Swami Samarth अनुभव कथा अनेक भक्तांच्या जीवनात महत्त्वाचे आणि swami समर्थ आहेत. swami समर्थ हे शंकराचार्याच्या परंपरेतील महान संत होते. त्यांच्या कृपेने अनेक भक्तांनी त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल अनुभवले आहेत. एक भक्त श्रीराम आपल्या कुटुंबातील आर्थिक अडचणीमुळे चिंतित होता. तो स्वामींच्या दरबारात गेला आणि त्याने स्वामींच्या चरणामध्ये प्रार्थना केली. स्वामींनी त्याला दिलासा दिला आणि त्याची मेहनत व जिद्द यामुळे त्याला व्यवसायात सुधारणा झाली. आणखी एक भक्त माया मानसिक ताणामुळे त्रस्त होती. तिने स्वामींच्या आशीर्वादाची प्रार्थना केली. स्वामींनी तिला योग्य मार्गदर्शन केले आणि तिच्या जीवनात सुखसमृद्धी आली. swami समर्थांच्या या कथा केवळ भक्तांच्या जीवनातील गाणी सांगत नाहीत, तर त्यांच्या प्रेम आणि करुणेचा संदेशही देतात. स्वामींच्या कृपेने अनेक भक्तांनी आपल्या समस्यांचे समाधान केले आहे. त्यांच्या शिकवणीमुळे जीवनात समर्पण आणि धैर्याचे महत्त्व स्पष्ट होते. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ.